Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाविकास आघाडीची आज नरिमन पॉइंट येथील ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक बोलावण्यात आली होती. ही बैठक नुकतीच संपली असून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. या बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली, कोणत्या पक्षांना महाविकास आघाडीत सामील करून घेतलं याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बैठक संपल्यानंतर संजय राऊत म्हणाले, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या महाविकास आघाडीच्या प्रमुख पक्षांची बैठक महत्त्वाची सकाळी सुरू झाली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, वर्षा गायकवाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, नेते जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख आणि विनायक राऊत या बैठकीला उपस्थित होते. आजच्या बैठकीत आमची प्रदीर्घ चर्चा झाली. आज बरेच निर्णय झाले. मुख्यत्वे आज महाविकास आघाडीचा विस्तार झालेला आहे. आज महाविकास आघाडीमध्ये सीपीआयएम, सीपीआय, शेतकरी कामगार पक्ष, जनता दल युनायटेड, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पार्टी, शेकाप या सगळ्यांचा समावेश महाविकास आघाडीत झाला आहे. या सगळ्या प्रमुख नेत्यांशी व्यवस्थित सकारात्मक चर्चा झाली. महाविकास आघाडी अधिक मजबूतीने पुढे जाते. नवीन मित्र आम्हाला मिळाले आहेत, असंही संजय राऊत म्हणाले. दरम्यान महाविकास आघाडीच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांचा अपमान झाला असा आरोप वंचितचे प्रवक्ते धैर्यवर्धन पुंडकर यांनी केला होता. त्यांना बैठकीच्या बाहेर तास दीड तास थांबवून ठेवलं होतं असं ते म्हणाले. त्यावर संजय राऊत म्हणाले, मला असं वाटतं हा गैरसमज पोहोचलेला आहे. वंचित आघाडीचे नेते प्रमुख नेते प्रकाश आंबेडकर यांनी पाठवले होते. ते आजच्या
आज मीटिंग में क्या हुआ हिंदी में?
आज महाविकास आघाड़ी की एक बैठक हुई, संपन्न हुई, आप देख रहे हैं. आज के बैठक में हमने महाविकास आघाड़ी में सीपीआई, सीपीआईएम, हाँ, आप, समाजवादी पार्टी और वंचित बहुजन आघाड़ी को भी महाविकास आघाड़ी में हमने आज शामिल किया है. ये बहुत बड़ी बात है. तो हमारे वही पीडब्ल्यूपी और आज महाविकास आघाड़ी जो है और मजबूत हो गई. हमारे में कोई मतभेद नहीं, तीन पार्टी प्रमुख है, सीट शेयरिंग बहुत ही पॉजिटिव तरीके से आगे चल रहा है.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.